आपण शेळ्या घेऊन आलेलो आहे रानात. या चॅनलवर अद्याप कोणी नवीन असला तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. मित्रांनो, आपण इकडे शेळ्या घेऊन आलेलो आहे रानात, बघू शकताय. ही पाटूर आहे आमचं, बघू शकताय. ही आमची शेळी आहे, गाबणी आहे मित्रांनो शेळी. आणि इकडे काही शेळ्या आहेत, बघू शकताय. लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. चला मित्रांनो, आपल्या शेळ्या चालले तिकडं तळ्याकडे चालवलं आहे मित्रांनो आता. ह्या चॅनलवरती कोण नवीन असला तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा सांगतोय मित्रांनो, आपण शेळ्या घेऊन चाललेलो आहे खाली तळ्याकडे. व्हिडिओ कंटिन्यू चालणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. बघू शकताय मित्रांनो, शेळ्या कशा पळाल्या आहेत आपल्या. चॅनलला लवकरात लवकर जॉईन व्हा मित्रांनो. आपण चाललेलो आहे तळ्याकडे आता पुन्हा एकदा. बघू शकताय मित्रांनो, तेव्हा आमचं तळं असं दिसतंय मित्रांनो, बघू शकताय. इथंपर्यंत पाणी येतंय मित्रांनो, या तळ्यात इथंपर्यंत, या बाबळीपर्यंत पाणी येतंय. हे बाबळी झाड आहे मित्रांनो ही. बघा मित्रांनो, बघू शकताय. ही जागा पूर्ण पाण्याने भरलेली असते मित्रांनो पावसाळ्यात. यावर्षी दुष्काळ पडल्यावर झालं मित्रांनो, पाणी टंचाई भासू लागली इकडे. लवकरात लवकर जॉईन व्हा मित्रांनो चॅनेलला.
आपण चाललेलो आहे आता तळ्याकडे. बघू शकताय मित्रांनो, किती काटे मारलेले आहेत मित्रांनो इकडे. काटेच काटे आहेत मित्रांनो इकडे. एक तळ वाळलेली काटे दिसत असेल तुम्हाला, बघू शकताय. हे काटे वाळलेले आहेत मित्रांनो, बघू शकताय. वाळली काट पाण्यात होते ना मित्रांनो सगळे काटे, काटे झाडं म्हणजे हे चिलारीचीच आहेत, त्यामुळे सगळं पाण्यात कुजून गेलेत मित्रांनो, बघू शकताय. गवत पण वाळून गेलेलं आहे, बघू शकताय. कुठंतरी हिरवा असेल, एखाद्या वेळेस सगळीकडे वाळलेलं आहे. झाड मित्रांनो बघू शकताय. तळ्याकडे चालू आहे मित्रांनो. वारं खूप सुटलेलं आहे, खूप वेगाने वारं सुटलेलं आहे आपल्याकडे, बघू शकताय. वाऱ्यामुळे आवाज येत नसेल मित्रांनो माझा, तरी पण पहा मित्रांनो माझा व्हिडिओ. बघा मित्रांनो, शेळ्या आहेत आपल्या काही. ते शेळ्या चाललेत तळ्याकडं. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. किती काटं बांधलेले मित्रांनो, तोडलेले लोक, हे केलेले बघू शकताय. दळण म्हणून येतात मित्रांनो ही काटे. काटे आहेत मित्रांनो. माझं नाव आहे मित्रांनो विजय पाटील. कमेंट करा मित्रांनो, त्याचा रिप्लाय नक्की देतो मित्रांनो मी. लवकरात लवकर जॉईन व्हा मित्रांनो चॅनेलला. बघू शकताय किती काट आहेत मित्रांनो इथं. कमेंट करत राहा मित्रांनो, त्याचा रिप्लाय नक्की देतो मित्रांनो ह्या चॅनेलवर. खूप छान छान व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. बायोग्राफीचे व्हिडिओ टाकले मित्रांनो ह्या चॅनलवरती, ते पण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. आणि शॉर्ट व्हिडिओ टाकले मित्रांनो बायोग्राफी, आणि काही व्हिडिओ पण टाकलेत. या चॅनलला जाऊन नक्की भेट द्या मित्रांनो. व्हिडिओ खूप लांब होता मित्रांनो, व्हिडिओ ठेवून देऊ मित्रांनो. आता भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.